हां, काय नाव आपलं?
नितीन मदनलाल जैन, मी मुक्ताईनगरचा शेतकरी आहे.
हां. हां, किती महिन्यापासून आपण इथे आंदोलन करत आहे?
जवळजवळ तीन महिने दहा दिवस वर झालेले आहेत, आमचं आंदोलन सुरू आहे इथे.
हां, नेमका तुमची मागणी काय आहे यात?
भूसंपादनामध्ये आमच्या अंतुर्लीपासून मुक्ताईनगरपर्यंतच्या जमिनी गेलेल्या आहे. एकदम कवडीमोल भाव आम्हाला मिळालेला आहे. पंचेचाळीस रुपये चौरस मीटर जमिनीचा दर दिला. पंचेचाळीस रुपये चौरस मीटरमध्ये रुमाल येत नाही. त्या दरामध्ये म्हणजे साडेचार रुपये फूटमध्ये आमची जमीन सरकार घेऊ पाहत आहे. आमची तेच मागणी आहे का बा जे सरकारी दर आहे त्या सरकारी दरनुसार आम्हाला जमिनीचे दर मिळावे.
नेमकं आता तुम्ही नितीन गडकरी यांनाही भेटून आलेले आहे, त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
गडकरी साहेबांकडे आमची मिटिंग झाली. बावनकुळे साहेब पण तिथे होते, राज्याचे महसूल मंत्री, आणि पॉझिटिव्ह मिटिंग तिथे झाली. आम्ही गडकरी साहेबांना तिथे ॲक्च्युली टाईम आम्हाला कमी होता, त्या टाईम कमी असल्यामुळे आम्हाला बाकीचे मुद्दे मांडता आले नाही. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आम्ही मांडला का दोन हजार बारामध्ये आमचे काही क्षेत्र जे आता पण भूसंपादन झालेले आहे ह्या दोन हजार एकवीसच्या ह्याच्यामध्ये, ते क्षेत्र जेव्हा गेले त्यावेळेला बत्तीसशे रुपयाचे त्यावेळेस दोन हजार अकरा बारामध्ये रेट सरकारने दिले होते, आर्बिट्रेटरने मंजूर केले आणि हायकोर्टाने बत्तीसशे रुपयाचा निकाल दिला.
पैसा दिला.
मग आम्ही ते गडकरी साहेबांच्या लक्षात आणून दिलं की हायकोर्टाने बत्तीसशे रुपयाचा निकाल दिला आहे. कलेक्टरला विचारलं गेलं गडकरी साहेबांनी का हे जे सांगताय खरं आहे का? मग त्यांनी सांगितलं हो, हायकोर्टाने ते दिलेलं आहे बत्तीसशे रुपये. मग साहेबांनी त्यांना म्हटलं की हायकोर्टापेक्षा तूही मोठा नाही आणि मीही मोठा नाही. हायकोर्टापेक्षा आम्ही पण हेच सांगतो कलेक्टर साहेबांना का हायकोर्टापेक्षा तुम्ही मोठे आहे का? परंतु ते म्हणत की हायकोर्ट मी मानत नाही. आम्ही जेव्हा जायचो त्यांच्याकडे तेव्हा मी फक्त सरकारी जी आरवर चालतो, हायकोर्टाला मी मानत नाही असं ते आम्हाला म्हणायचे. तोच प्रश्न त्यांना गडकरी साहेबांनी केला का तू हायकोर्टापेक्षा मोठा आहे का? बत्तीसशे रुपयाचे जर रेट हायकोर्टाने दिले आहे तर ते रास्त मागणी आहे शेतकऱ्यांची. बत्तीसशे रुपये अकरा बारामध्ये दिले, आता पंचवीस चालू आहे. आता तर रेट वाढल्या पाहिजे. सरकारी दर दर पंधरा टक्क्यांनी वाढता दरवर्षी, तर हे बत्तीसशे पण देत नाही, उलट हे पंचेचाळीसवर आले म्हणजे पंधरा टक्के दरवर्षी कमी केले आमचे.